रामराम मंडळी, तर आज आपल्या गावात होतं गवताचं लिलाव. तर हे सूरज नियम वाचून सांगालता बघा.
सव्वीस ग्रामपंचायत उदगाव हद्दीतील वाडी गाव मळा गायरान गवताचा जाहीर लिलाव सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरता मंगळवार दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्ष जागेवर होत आहे. त्याच्या त्यातील शर्ती खालीलप्रमाणे. सदर लिलाव सर्वात जास्त रक्कम बोलणाऱ्यांच्या नावे मंजूर करण्यात येईल. सदर लिलाव मंजूर होताच त्वरित लिलावाची शंभर टक्के रक्कम भरल्याशिवाय गवत कापता येणार नाही.
नियमवाटी वाचून झाल्यावर डेप्युटी नारळ फोडला आणि लिलावाला सुरुवात झाली. तर सूरज इकडं सगळं डिपॉझिट त्यांनी भरून गेलता. तर पुढं असं आपलं गवताचं हे प्लॉट असतात. तर आला पाऊस. मग आपलं पाऊस आल्यावर सगळी सभा उठली आणि गेली मशानभूमीत आणि तिथे लिलाव चालू झालं.
अकरा पाचशे, बारा, साडेबारा, साडेबारा, तेरा हजार, साडे तेरा हजार, तेरा दोनशे.
तर पप्पांनी काय लिलाव काय हायगाई केलीच नव्हती. सहा प्लॉट घेणार तिथे चौदा प्लॉट घेतलं, जाऊ दे झाडून म्हणलं. तर लिलाव झाल्यावर सगळं असं पंचायतीनं आणलेला भडंग आपलं चिरमुर आणि फरसाणा घेतला आणि लागलो आपण गवत कापायला सुरुवात केली. तर बरोबर चौदा प्लॉट घेतलेलं बघा, तब्बल एक लाख साठ हजारचं. तिथं तेवढं दहा पंधरा पेंड्या घेऊन आपण आलो घराकडं. म्हणलं सुरुवातीला तेवढं जरा मुहूर्ताला म्हणून कापलं. तर आपण ह्यो नवीन खोंड आणलेला बघा ह्यो कालच. तर त्याला झुपायचं होता, आज मुहूर्त होता, चांगला शुभ दिवस होता. आपल्या रोमन संगट जरा फिरवायला जायचं होतं. तर बघू म्हणलं कसं कसं काय काय करतोय. जरा पोटाकडनं पडलेला, जरा चांगला बजेटमध्ये मिळाला, मग म्हणलं घेऊन टाकूया म्हणलं. दाताला दुसरा होता. तर जरा संतोषानं सोडून बघितला तर म्हणलं हाय जरा, म्हणलं काय तर म्हणलं खोंडा जरा हाय म्हणलं तेवढं पोटेन्शियल. म्हणलं बघू आता डांबरीला काम करतोय का माळात काम करतोय. तर खोंड कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जरा पोटाला जरा धड करून मग बघायचं कुठं तर काय करतोय, नसेल तर आपलं हाय गवत वाढायला इतर वैरणीला त्यांना हायच, मग काय अडचणच नाही.